नगर परिषद रिसोड यांच्या वतीनं रिसोड शहरात नगर पथ विक्रेता समिती निवडणूक कार्यक्रम निवडणूक आठ पथ विक्रेता सदस्य घेण्याकरता निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. सदर निवडणूक कार्यक्रमाचा निकाल आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला घोषित करण्यात आला असून तो बिनविरोध झाल्याचा निवडणूक निर्णय अधिकारी सतीश शेवदा यांनी घोषित केले. नगर पथ विक्रेता जागेकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांच्याकडून नामनिर्देशन अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार एक सर्वसाधारण प्रवर्गामध्ये जालिंदर नारायण देवकर, प्रभाकर लक्ष्मण सराफ, रेखा गजानन गवळी महिला राखीव दोन, अनुसूचित जाती जमाती महिला राखीव प्रवर्गामध्ये कल्पना कैलास जुमडे, अनुसूचित जमाती सर्वसाधारण प्रवर्ग एक राधाकिसन हरिभाऊ शिंदे, चार इतर मागास प्रवर्गामधून एक संदीप लक्ष्मणप्पा सोनटक्के, पाच अल्पसंख्याक प्रवर्गामधून एक सूरज धन्यकुमार आंबेकर यांचे नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले असून छाननीमध्ये पात्र ठरले. तसेच सदर उपरोक्त प्रवर्गामधून एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त न झाल्यामुळे हे पथ विक्रेता सदस्य बिनविरोध निवडून आले. तसेच विकलांग दिव्यांग प्रवर्गामधून एकही नामनिर्देशन अर्ज प्राप्त न झाल्याने सदर आठ सदस्यांपैकी सात सदस्य शहर पथ विक्रेता समितीमध्ये पथ विक्रेता यांच्याकडून बिनविरोध निवडून आले. सदर कार्यक्रमादरम्यान सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रफुल्ल काळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेंद्र पट्टे बहादूर जहीर खान, सुरेखा जोगी, नगरपालिका अधिकारी कर्मचारी तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक संतोष चराटे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अरुण क्षीरसागर, अरुण मगर, केशव गरकळ, सुनील जुमडे, राहुल जुमडे इत्यादी तसेच वरील उमेदवार उपस्थित होते. विजयी उमेदवारांना बिनविरोध निवडून आल्याचं प्रमाणपत्र वितरित करण्यात आले व तसेच विजयी उमेदवारांचा स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.